श्रीरामपूर जिल्हा करण्याच्या मागणीसाठी प्रांत कार्यालयावर निदर्शने. 14 जुलै रोजी श्रीरामपूर बंदची हाक. पहले किया महंगा आटा, अब किया महंगा डेटा. मोबाईल कंपन्यांनी वाढवलेल्या रिचार्ज किमतीविरोधात पुण्यात काँग्रेसचे निषेध आंदोलन. पाचव्या मजल्यावरून ट्रॉली डोक्यावर पडल्याने कामगार जखमी. कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर गुन्हा दाखल. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी शासन ॲक्शन मोडवर. नाशिक विभागातून 17,468 ज्येष्ठ नागरिकांचे आले अर्ज. अर्ज करण्याचे समाज कल्याणचे आवाहन. नाशिक विभागातील 5 जिल्ह्यातील 53 शासकीय वसतिगृहात प्रवेश प्रक्रिया सुरू. संतप्त शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचे कार्यालय फोडले. आक्रमक शेतकऱ्यांना पाहून कर्मचाऱ्यांनी काढला पळ. हिंगोलीतील घटना. दुसरा विवाह केलेल्या पत्नीला भूत लागल्याचे सांगितले. जादूटोणा उपचार करून तिला माहेरी हाकलले. सासरच्यांवर कोरडवाहू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. स्त्रियांनी बळी पडण्याची मानसिकता बदलावी, माजी परराष्ट्र राज्यमंत्री मीनाक्षी लेखी यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत कामास तहसीलदारांचा नकार. सदस्य सचिवपद सोडण्याचा अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे साकडे. विद्युत उपकरणांसाठी विद्यार्थ्यांची सुरक्षेची काळजी घ्या. शाळेतील स्विचबोर्ड, विजेच्या उपकरणांची तपासणी करा. प्राथमिक शिक्षण विभागाचे शाळांना निर्देश. चांदोबाचा लिंब येथे रंगला उभे रिंगण सोहळा. माऊलीच्या पालखीत हजारो भाविकांची गर्दी. वैष्णवांचा मेळा तरडगावात विसावला. राहुल गांधी म्हणाले, मणिपूरमधील परिस्थिती सुधारेल असं मला वाटत नाही. ग्राउंड लेव्हलवर कोणतीही सुधारणा नाही. पीएम मोदींनी 1-2 दिवसांचा वेळ काढून इथे यावे. लंडनहून आणली जाणारी वाघनखे शिवरायांची नाहीत, ब्रिटन म्युझियमने पुष्टी केल्याचा इतिहास संशोधकांचा दावा. धानोरा येथील व्यक्तीची शिनोडी शिवारात गळा चिरून हत्या. 3 संशयितांना घेतले ताब्यात. हिंगोली गुन्हे शाखेची कारवाई. बुलढाणा जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग. खामगाव मोताळा तालुक्यात अतिवृष्टीची नोंद. सुटाळा गावातील पुरात कार गेली वाहून.
नवविवाहित पत्नीच्या चारित्र्याचा संशयातून खून, बनावट तक्रार देणाऱ्या पतीला ठोकल्या बेड्या, पुणे ग्रामीण पोलिसांची कामगिरी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे रशियात भव्य स्वागत, विमानतळावर गार्ड ऑफ ऑनरने केला सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि चिन्हाला निवडणूक आयोगाने दिली मान्यता. मुंबईत 300 मिलीमीटर एवढा पाऊस, सर्व यंत्रणा 24 तास अलर्ट मोडवर, मुख्यमंत्र्यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा लष्कराच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, 4 जवान शहीद तर 4 जण गंभीर जखमी.